मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर आज आपल्या इथे चडचण च कर्नाटकसाठी तैवान पिंकची लोडिंग झाली आहे. काका आपलं नाव सांगा.
मरप्पा इरप्पा बामणे, हाततळी, तालुका चडचण.
तालुका चडचण. त्यांनी तुम्ही आता आपल्याला किती रोपं घेतलेत?
एक हजार.
एक हजार त्यांनी तैवान पिंकची रोपं घेतलेत. त्यानंतर रोपासोबत ज्या गोष्टी लागवडीची खतं असतील, मग सुपर गोळे असेल, चांगल्या प्रतीचे लिंबोळी खत असेल किंवा बाकी मायक्रोन्यूट्रिएंट असेल किंवा हुमणी वाळवीज असेल किंवा झाडाच्या वाढीसाठी असेल, तर या सर्व गोष्टी त्यांनी आज आपल्या इथं घेतल्या आहेत. लागवडीपासून हार्वेस्टिंगपर्यंत पूर्ण माहिती आपण देत असतो. तर एक हजार ख तैवान पिंकची रोपं आणि बाकी त्याला लागणारी खतं आज आपल्या
बामणे.
सई ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये, सई नर्सरी आणि सई ॲग्रोमध्ये ही सर्व्हिस त्यांना आज आपण इथं दिलेली आहे. धन्यवाद.